कॉल आलेला आहे मित्रांनो. त्रिमूर्ती मोबाईल शॉप आहे, जे तुम्ही यूट्यूबला व्हिडिओ पाहताय, इथं सगळे मोबाईल घेतलेले आहेत. आणि आत्ता थोड्याच वेळात आम्ही कॉलवर जाणार आहे. मळणगावमधला कॉल आहे आणि छान अशी सर्व्हिस आहे या दुकानामध्ये. आणि सगळेच मोबाईल आम्ही इथं घेतले. श्रद्धानं आत्ता घेतला आहे, त्यामुळं खुश झाल्या. खुश झाल्यास ना मोबाईल घेऊन? आणि मित्रांनो, कुठला घेतला आहे म्हणायचं ये?
Vivo Y100.
हां, 200 कसला आहे, मालकांच्या चॉईसवर घेतलेला.
Y200. Y200.
खुश आहेस ना आता? हां, आता रात आणि दिवस व्हिडिओच. आणि मग आता कॉलला जाऊया का आता मोबाईलच बघत बसतेस? जायचं. हां, खुश झालेलं आहे. आणि बजाज फायनान्स केलेलं आहे मित्रांनो. हे बजाज फायनान्सचे देणेकरी आहेत. आणि आणा पेन.
हॅलो.
कुठं करू?
त्रिमूर्तीमध्ये काय बोल की. पंकज सरला फोन करून शिव्या द्यायला लागली लागन, तू काय सांगा.
आणि हे नियमाने काय आहेत बघा. छान असं डाऊन पेमेंट करून घेतलेलं आहे.
मग
आणि मळणगावचा मित्रांनो कॉल आहे, त्रिमूर्ती मोबाईल शॉप आहे.
काय ते ह्याचं सबमिट
आणि झालं ना साहेब?
सबमिट एकच करून बसला ते पण इथलं पैसे काढायचे.
किती मिनिट?
10 मिनिट लागतात. तेच की मग.
पुन्हा करू एक. चला श्रद्धा घे.
कॉलिंग केलं नाही.
पुन्हा उद्या येऊन नेतो आम्ही मोबाईल. चालतंय, चला श्रद्धा.
टाटा आला होता एमएल चालू करायचं. कॉलिंग केली की दोन तीन राहिले.
मोबाईल ठेवून जायचं की का घेऊन?
जाळ दुखायला लागलं, दवाखान्यात जायचं आहे.
घेऊन जाऊ. चला, पहिलाच व्हिडिओ चालू करणार. बरं, आता व्हिडिओ चालणार ना तो व्हिडिओ करायला?
आता व्हिडिओ होती, सगळं होती काय.
हा चला, काढ त्यातनं बाहेर आता. ती कशाला द्या तिच्याकडे, तो तो ठेव त्याच्यात जुना घालून आणि चला. आणि मित्रांनो, इथून पुढला व्हिडिओ श्रद्धाच्या व्ह्यूमधनं केला जाईल.
एरर कशी आली? सेव्ह होती.
लोकांना बघायला क्लॅरिटी चांगली मिळणार.
फाईल मारे का?
आता तो वर घ्या हातात ठेवा आणि ते बाकीच द्या बांधून.
अहो, काय असल्या वेळ काय खरंच सांगा लागली.
व्हॉट्सअप चालू केल्यानंतर येणार.
खरंच सांगा लागली. तुला पाहिजे ते इथे फक्त एमएल तुझं चालू करायचं. पाटील साहेब एमएल लगेच चालू होते.
चला.
बारकी मारायची.
तिथं होता ना रस्त्याला सापच आहे, ओळखलं. आणि मित्र आलेले आहेत. तुमच्यात पकडला होता का तिथं साप? हे चला घे स्टिक काढ. तिथं कोण गेलंय ना पुढं?
काय नाग आहे का साप आहे ते बघ.
रान मालक तुम्हीच आहे ना? नाव काय अण्णा?
मानसिंग तुकाराम सकटे.
मानसिंग तुकाराम सकटे, मळणगाव राहणार. मित्रांनो, द्राक्षाची बाग आहे. नाग आहे का काय आहे हे ओळखलंच नाही. आणि छान असे सुंदर द्राक्षाचे बाग, छान असे द्राक्ष आहेत मित्रांनो बागेमध्ये. जिवंत आहे का हलतंय तर का? अरे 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 अरे, वाईट अवस्था झाल्या.
धामण अडकली आणि श्रद्धा अडकली.
हा हा.
आणि मित्रांनो, धामणीच्या आधी श्रद्धाच अडकली.
साप धरणारे अडकली. ते पण दाखवा.
आता रे ती चाप काढ नाही तर.
इकडं हो, इकडे.
सोडवा इकडं.
ओ कसला रे.
हे भैया मदत करू लाग. कोण आहे भैया? जरा लागते.
रामा, रामा, एक मिनिट. हा. हे वाडा, हे वाडा.
हा बापू आहे तर मत त्याला हृदयापासलं पहिलं कट कर.
बापू तरी आला पाहिजे फोटो.
दिदू ए बापरो तेवढी गाठ काढा की. ए रवी.
तिथलं तिथलं काढा तिकडे.
थांबा, थांबा, एक मिनिट.
धरा धरा, दाबून धरा बापू.
काढल्यावर कळतंय. ते बागावर टाकलेलं जाळं.
वरण तोडा, वरण, ए वरण तोडा. हा हा, इकडे घ्या. लांबडं तुटलं तर का होत नाही त्याला.
सर्पप्रेमी.
बापू जामणार काय? बापू बाहेर जाऊ दे.
तिकडे घेऊया पुढं मैदानाला.
बाबू माया सोबते खरं.
बापू, तुमच्या गळ्यात येणार नाही.
काय करते, काय करत नसते.
हा घ्या मग.
बघायचं तुम्हाला हेच म्हणतो, तो काढूया का आपण? मी मुंडकं धरतो, कापायला याची काय अडचण होती?
काही नव्हती बापू.
धामी नाही, हे काय नाग आहे तो.
बापूने काढलं असतं मला.
काढला असता.
इथं धर, इथं धर, इथं धर, इथं इथं इथं.
ते परत निघते, ते परत निघते, गुत्ता गुत्ता निघतोय परत.
तुझी रिक्वेस्ट येणार रे.
लागलंय म्हणजे त्याच्या हृदयाला अडकलं. इथं धर रे बाळा, हृदयाला
शाबास. तिकडे रस्त्यावर घेऊया परत.
मैदानात घेऊया.
म्हणजे ती घाण काढायची तिची वरली. गांगर
मोकळे झाले त्याला.
नाही नाही, अजून श्वास नाही त्याला. हृदयापाशी पाहिजे. ब्लेडचं पाणी बारकं एखादं जरा. इधर इधर श्रद्धा वरून धर.
गाडीला कोणाची कटर नाही?
कटरा एखादं कुणाला आहे चांगलं लगेच.
गाडीला बिडीला नाही.
पोरगी कापत्या, काही करत नाही ती, तुम्ही भिवू नका, चावत नाही.
मैदानाला या, मैदानाला, मैदानाला या, मैदानाला, मैदानाला.
हाय हाय, इतका अडचण नाही बाप.
सापच धरला असता का? इधर मी लाईव्ह जातो. नाही नाही, धर की दोन्हीवर बी जा. मी काय नाही धरणार. काय भैया?
काय नाही.
कुठं सोडताय?
ही क्षेत्रात चाललेलो.
दंडाबाई आमच्या घरापाशी परम्या इधर इधर लाईव्ह जातो. इधर जाऊ मला.
रवी कचरी नाही दुसरी चाकू बिकू नाही काय?
निघाल इथंच जायला लागले बघा.
तिथंच.
कचले आमच्या इथे.
तरी वेळेत तुम्ही वाचवलायचा, तुमचं अभिनंदन.
है ना?
वाचवायला लागतंय.
बापू मारतात लोक सापाला.
होय, मारतात मारतात.
मीच म्हटलं मारू नका.
काल तर मळणगावच्या
काठीकडे आलता पहिल्यांदा.
उंदरं खाते ती, म्हटलं खाऊ दे.
बापू म्हणतो 6 किलो आणि 7 किलो आहे म्हणतो.
तू आणि बापू काढ. होय, बापूने वाचवला चांगला. रॅट स्नेकच. सांगली सर्पमित्र विजय पाटील. का बघा, बापूंनी ओळखलं, धामण आहे, बिनविषारी आहे. बरोबर बापू, शेतकऱ्याचा मित्र आहे. आपण बागेसाठी जाळ्या लावतोय की पक्षी खात्यात म्हणून. प्राणी मित्र म्हणत होते की जाळ्या लावतात त्यांच्यावर आपण केसेस करूया. अरे म्हटलं पाखरं खाऊन नुकसान होणार ना, बरोबर.
मी उशिरा हेच प्रयोग करूया म्हणतो तो.
हा, नाही नाही, साप बिन ओळखता प्रयोग करणं चुकीचं आहे. नाग असेल आणि तुम्ही प्रयोग करायला गेला तर तुम्हाला बाईट होऊ शकता ना.
आयडेंटिफिकेशन.
आणि कसं झालंय, शेतकरी बागा एवढ्या चांगल्या क्वालिटीच्या बाब पिकवतात, सगळं जमतंय, पण जमत नाही एकच गोष्ट की काय तुमचं हे साप कोणत्या जातीचे आहेत ओळखत नाहीत.
नाही, हा बरोबर आहे.
हृदय तिथं आहे बघा, बरोबर. हा, सावकाश घे, त्याच्या तोंडातून बाळा काढून घे, नाही दे बापूच्या हातात, बापू व्यवस्थित तोंडातून काढतोय.
मध्ये असते.
समोर.
बापू जाणीवपूर्वक कुठलाही साप चावत नाही, भला तो विषारी नाग असून दे. लोकांच्या गैरसमजूत आहेत.
बापू लांब वापर का, तिकडेच येणार आहे, त्या तिकडे न्यायचं आहे डांबरीला, डांबरीकडे न्यायचं आहे.
धाडशी शेतकरी आहेत, अनुभव आलेला. काय म्हणलेस?
जाणीवपूर्वक चावत नाही हा?
जाणीव कुठं तुम्ही म्हणशील तिथं, तुम्ही म्हटला माझ्या शेतातला शेतकऱ्याचा मित्र आहे, राहून दे तुमच्या शेतात, तुम्ही सगळ्यांनी धाडस केलं तर हा जाणीवपूर्वक तुम्हाला त्रास देणार नाही. इथं विषारी साप येणार नाहीत. नागपीक सोडूया म्हटला तर बापू इथं सोडूया तुमच्या हातानं, आहे नाही श्रद्धा?
सोडायचं ना काय?
होय बापू.
इथं जर काय
नाही जाऊन दे की इथनं बागत न पुन्हा जाळीत ना अडकला मग संपलं नाही, अडकलं तर तुम्ही सतर्क आहे सगळी. छान वाचवला साप.
लांब जाऊन त्याला जंगलात सोडूया आपण कुठं.
दे दे बापूंच्याकडे. बरं काय करूया बापू? होय बापू, काय करूया बापू त्याला? लांब सोडायचा, मग त्याला काहीतरी पॅकिंग द्या. आणि जरी तुम्ही इथं ठेवला हा साप तर खरं धोका नाही तुम्हाला, उंदरं खाऊन तुम्हाला मदतच करणारा साप आहे.
उंदरच खातंय ते, दुसरं काय करताय ते?
बऱ्याच एरियात फिरतोय ह्यो.
मग राहून दे, हा राहून दे म्हटला तर सगळेजण राहून दे, इथं जाऊन दे. तुम्हाला कुणालाच काय करत नाही.
लांब सोडा, लांब सोडा, माणसाला भेटते.
<laughs> नाही भ्यायचा, तुम्ही धरा त्याला, चावत नाही. विषारी साप असता तर ठीक आहे ना.
जा दे, जा.
वायरीची पिशवी किंवा काय आहे का बघा.
हा, पोत.
तुम्हाला फक्त भ्रामक भीती आहे हो भैया, भ्रामक, बाकी काय नाही.
दुसऱ्याने कोणतं मारतील ना त्या जंगलात जाऊ दे ना.
मारते. जाऊन जाऊन जंगलात. ठीक आहे, सर्पमित्राचं हेच काम आहे.
कोण गेले का नाही आणायला?
हा?
नाही, धामण पाहिजेलच हो शेतात, आपण शेतकरी आहे. चांगलं बांध श्रद्धा. आणि हे मळणगावचे सगळेजण आहेत. सुतगिरणीच्या जवळ भक्त शेळी फॉर्म आहे, त्याच्याजवळ हा जाळीमध्ये अडकल्यामुळं साप रेस्क्यू केला आहे. मळणगावचे जे सर्व ही मंडळी आहे त्यांचं मनापासून अभिनंदन की त्यांनी या सापाला जीवदान दिलेलं आहे. अर्जंट सर्पमित्राला बोलवून, आणि साप जरी असे उन्हात जाळीत असतील तर त्याच्यावर सावली करणं प्रत्येक शेतकऱ्याचं कर्तव्य. जवळचा सर्पमित्र किंवा फॉरेस्ट अधिकाऱ्याला बोलवून अशा सापांचे प्राण वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा.